इंग्रजी सत्तेला हादरवलेल्या उमाजी राजांवर तब्बल दीड महिना खटला चालला आणि या दीड महिन्याच्या काळात राजांना पाहण्यासाठी माणसांची गर्दी गर्दी होत होती. इंग्रजांच्या छतडावर बसून इंग्रजांना विरोध करणारा असा कोणता शूर मर्द या मातीत जन्माला आलाय पाहण्यासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून माणसं येत होती. दररोज हजारो माणसं यायची, नतमस्तक व्हायची, पाया पडायची आणि निघून जायची. दीड महिन्याच्या सत्रानंतर उमाजी राजांवर छाप्याच्या आणि इंग्रजी सत्तेविरुद्ध उठाव करण्याचे आरोप ठेवले आणि राजांना फाशीची शिक्षा सुनावली. आणि इकडं राजांच्या आईची अवस्था रानामाळामध्ये चुकलेल्या वासराची वाट पाहणाऱ्या गोठ्यातल्या गायीप्रमाणे झाली. या उमाजी राजाला ज्या माऊलीनं नऊ महिने कुशीत जपलं आणि जळत्या ओंजळीनं टिपलं, तिला अजून माहीतच नव्हतं तिच्या उमाजीला फाशी झाली म्हणून, तो आता कधीच परत येणार नाही म्हणून. डोळ्यांचा दिवा करून दरवाजाला डोळे लावून ती आपल्या उमाजीची वाट पाहू लागली. डोक्यात उमाजीचाच विचार, काळजात उमाजीचा संचार. उमाजीच्या विचारानं तिच्या काळजात थैमान घातलं. तिचं काळीज तिला सांगायचं, आपला उमाजी म्हणजे वाहक, हे वाहक सुटल्याशिवाय राहणार नाही, पुन्हा दीपमाळ पेटल्याशिवाय राहणार नाही, माझ्या कुशीत आल्याशिवाय राहणार नाही. आणि त्याच वेळी दरवाजावर थाप पडल्याचा भास झाला. कुणीतरी हाक मारल्याचा आवाज आला. वाटलं जणू जणू उमाजीचा आपल्याला हाक मारतोय. आई दार उघड, म्या तुझा उम्या आहे. ए आई. पुन्हा दरवाजावर थाप पडल्याचा भास झाला आणि माझा उमाजी आला म्हणून ताडदिशी उडाली. स्वर्ग भेटल्याचा आनंद झाला. सर्दीशी दारापुढे झाली. खाडकन दरवाजा उघडला. दरवाजात कुणीच नव्हतं. काळजात तशीच वीज लखलखायची, डोळ्यातनं गळतीशी गंगा व्हायची. काय करावं, हमसामशी रडायला लागली. आपल्या नशिबाला दोष देत तशीच उंबरट्यावर डोकं आपटत राहिली. त्याचवेळी मनानं भरारी घेतली. एक खोटी आशा दाखवली उमाजी सुटून दीपमाळ पेटल्याची. दीपमाळ पेटली असेल तर उमाजी सुटला असेल. आईच्या वेड्यामाईनं दीपमाळ बघायचा अट्टहास केला आणि ती क्षणात ताडदिशी उठून उभा राहिली आणि दीपमाळ पेटली का बघायला बेभान होऊन पळायला लागली. सुसाट झाली, बेभान झाली. मध्यान रात्रीचा अंधार तुडवत ती दीपमाळेच्या दिशानं झपटल्यासारखी पळू लागली. धावता धावता रस्त्यावरचा काटा पायात घुसला. रक्ताची चिळकांडी उडाली. तोंडात आर्त किंकाळी निघाली. पण दीपमाळ पेटली असेल या आशेनं तशाच काटा मोडलेल्या पायानं दीपमाळेकडे सरकू लागली. प्रत्येक पावलाला पायातला काटा अंतकरणाचा ठाव घेत होता, पण आईच्या वेड्या मायेला यातनांचा ठाव जाणवत नव्हता. बघता बघता टेकडी जवळ आली, पण टेकडीच्या आडून दीपमाळ दिसत नव्हती. आणि मग टेकडी चढायला लागली. चढता चढता पुढच्याच क्षणाला दुसऱ्या पायाला ठेच लागून कोसळली, ढासळली, यातनांनी कल्लोळून उठली. दोन्ही पाय रक्तानी व्याकुळले, चालता येईना. पण दीपमाळ पेटली असल आणि माझा उमाजी सुटला असल, आईची वेडी माया पुन्हा पुन्हा सांगत होती. म्हातारपणामुळे थरथर थर करणाऱ्या हातापायांनी सगळी ताकद एकवटली आणि सरपटत सरपटत ते टेकडी चढायला लागली. त्या टेकडीला पायातून वाहणाऱ्या रक्ताचा अभिषेक करत सरपटत सरपटत ते टेकडीवर आली.
थरथरणाऱ्या हाताने पुन्हा सगळी ताकद एकवटली आणि मोठ्या आशेनं मान वर करून दीपमाळेकडे बघितलं, पण दीपमाळ पेटलेली नव्हती. पुन्हा काळजात वीज लखलखली, पुन्हा डोळ्यातनं गळदिशी गंगा वाहिली, पुन्हा उमाजी करत थांबरायला लागली. तिच्या अकांत आक्रोशाने आजूबाजूला पसरलेली सगळी स्मशान शांतता दुभंगली आणि ती दीपमाळ सुद्धा व्याकुली. उभ्या महाराष्ट्रानं ती रात्र जागून काढली आणि अखेर उगवली फाशीची सकाळ, तीन फेब्रुवारी अठराशे बत्तीस. रात्र संपली, सकाळ झाली आणि फाशीची वेळ जवळ आली आणि माणसं झपटल्यासारखी दौडू लागली. उमाजी राजांना पाहण्यासाठी माणसांची रीग रीग नुसती. आणि त्याचवेळी साखळदंडामध्ये जखडलेल्या उमाजी राजांची मूर्ती दिसली आणि सगळीकडे स्मशान शांतता पसरली. फक्त राजांना जखडलेल्या साखळदंडांचा आवाज घुमू लागला. निधड्या छातीचा रांगडा रामोशी उमाजी नाईक नावाचा डहाण्या वाघ ताट मानेनं फाशीच्या तख्ता पुढे उभा राहिला. त्याचवेळी एक इंग्रज अधिकारी पुढे झाला. त्यांनी राजांना विचारलं, उमाजी तुझी शेवटची इच्छा? आणि गरजला वाघ, तुम्ही आमच्या देशातून चालते व्हा. इंग्रज अधिकारी हसला आणि आला समोर आणि बघितलं डोळ्यात आणि झाला भयभीत. त्या डोळ्यात नव्हती मरणाची भीती, त्याला दिसली डोळ्यात निखाऱ्यांची आग आणि क्रांतीची साद. आणि तीच निखाऱ्यांची आग आणि क्रांतीची साद विझवण्यासाठी फाशीची इशारत झाली. आणि बघता बघता माणसांचा बांध फुटला. सूर्य सुद्धा प्रकाश द्यायचं विसरून गेला. धरतीच्या ओसाड भाळावर अंधार दाटला. पक्ष्यांचा चिवचिवाट चिडचूप झाला. बारकी पोरं आईच्या कुशीत घुसली आणि वास्त्र हंबरायचं विसरून गेली. आणि त्याचवेळी एक जण पुढे झाला. साखळदंडामध्ये जखडलेल्या राजांच्या गळ्यात फास अडकवला आणि उभा महाराष्ट्र राजांची मूर्ती डोळ्यात साठवू लागला. माणसांचे हुंदके वाढले, आया बहिणींचे पदर डोळ्यातल्या अश्रूंनी ओले चिंब होऊ लागले. आणि त्याचवेळी इंग्रज अधिकाऱ्यांना इशारत दिली, पायाखालची फळी सरकवायला एक जण पुढे झाला. आणि त्याचवेळी राजांनी समोरच्या लोकांवरनं एकदा नजर फिरवली आणि त्या ढाण्या वाघानं एक अफाट डरकाळी फोडली. सदानंदाचा येळकोट छत्रपती शिवाजी महाराज की. आणि आणि जय म्हणायच्या आतच पायाखालची फळी सरकली आणि फास सावळला, श्वास कोंडला, जीव गुदमरला. श्वासासाठी साखळदंडामध्ये जखडलेल्या हातापायांची तडपड तगमग झाली आणि पुढच्याच क्षणाला आतला श्वास आत राहिला आणि नाका तोंडातून सुस्कारा बाहेर पडला. तो सुस्कारा माणसांच्या कानात जाऊन जणू तो राजा सांगत होता, आता फक्त एकच बोल, हल्ला बोल.
आतापर्यंत कधीही न झुकलेली या डहाण्या वाघाची मान अखेर झुकली, ती फक्त या मातीला नतमस्तक होण्यासाठीच. आणि लोकांच्या दहशत माजवण्यासाठी इंग्रजांनी तब्बल तीन दिवस राजांचं प्रेत झाडाला लटकत ठेवलं. राजांचं लटकणारं प्रेत खाली उतरवण्याची हिंमत कुणीच केली नाही, कारण शूरमर्दांच्या मातीतली माणसं नामर्द झाली होती. ती हिंमत होती फक्त त्या ढाण्या वाघाच्या बायकोच्यातच. तिसऱ्या दिवसाच्या दुपारच्या प्रहरी पसरलेल्या स्मशान शांततेतून एक बैलगाडी खडकडत धडधडत भिवडीवर आली. वाऱ्याच्या कुशीत विसावलेली आपल्या बापाची मूर्ती पाहिली आणि राजांची पोरं हमसामशी रडायला लागली. भरल्या काळजाने आपल्या बापाचं प्रेत खाली घेतलं आणि राजांची बायको आपलं अस्तित्व विसरून राजांच्या छतडावर आपलं डोकं आपटायला लागली. या डहाण्या वाघाच्या मुलांनी अपूर्ण राहिलेला स्वातंत्र्य लढा पूर्ण करण्याची शपथ घेतली. गुलामगिरीच्या मुक्ततेसाठी रात्रीचा दिवस केलेल्या उमाजी राजांची मूर्ती अखेर भिवडी गावातील पिंपळ वृक्षाखाली विसवली.